नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, योजना बंद होणार त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का? बंद होईल तर का बंद होईल ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत आणि महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी लक्षात घ्या, या ठिकाणी बघा प्रश्नचिन्ह टाकलेले आहे. आता प्रश्नचिन्ह का टाकलेले आहे तर तुम्हा सर्वांना माहिती आहे प्रश्नचिन्हाचा अर्थ काय होतो, तर ते त्या ठिकाणी म्हणजे प्रश्न आहे. ठीक आहे, आता पुढे जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, पैसे वसूल नवीन निर्णय या संदर्भाची देखील महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पैसे वसूलच्या संदर्भात देखील भरपूर महिलांना त्या ठिकाणी जे काही प्रश्न आहेत ते पडलेले आहेत ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तो म्हणजे नवीन फॉर्म भरावा लागेल. बघा, नवीन फॉर्म भरण्यासाठी भरपूर महिला इच्छुक आहेत, परंतु त्या महिलांना नव्याने जो काही फॉर्म आहे तो भरता येत नाही आहे. त्याचं काय कारण आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच नव्याने फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे का त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि बघा पुढे हे दोन कामे केली तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे जे आहेत ते आता मिळणार आहेत. काय महत्त्वाची माहिती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सर्वांनी म्हणजे सर्व माता भगिनी महिलांनी व्हिडिओला कृपया करून लगेच लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि व्हॉट्सअपला पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही महत्त्वाची माहिती जी आहे ती पोहोचणार आहे. तर बघा, संपूर्ण जी काही माहिती ती आपण ह्या ठिकाणी पाहणारच आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे, योजना बंद होणार, पैसे वसूल, नवीन निर्णय, नवीन फॉर्म भरावा लागणार आहे, दोन कामे करा तरच पैसे मिळणार, या संदर्भाची संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणारच आहोत. त्या अगोदर बघा, महत्त्वाचं म्हणजे मीनाताई शिंदे म्हणजेच आपल्या भगिनी आहेत, त्यांनी या ठिकाणी कमेंट केलेले बघा. तर बघा, कमेंट आहे, अहिरे दादा तुम्ही खूप छान माहिती देता आणि खरी माहिती देता. पाहू शकता मी त्यांना रिप्लाय देखील दिला आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, मी तुमच्या सर्व कमेंट्स ज्या आहेत त्या वाचत असतो, सर्वच्या सर्व कमेंट्स मी तुमच्या वाचत असतो आणि सर्वांना रिप्लाय देणं शक्य होत नाही, त्यासाठी हर्ट मी देत असतो. तर बघा, सर्वात अगोदर मी मीनाताई शिंदे यांचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो आणि त्यासोबतच तुम्हाला जी काही योग्य ती माहिती तेच देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तुम्हाला चांगल्यातली चांगली माहिती प्रोव्हाइड करण्याचा मी मार्गदर्शन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो, माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे देखील आभार मानतोय, कारण सर्व महिलांचा आपल्या चॅनलला त्या ठिकाणी चांगला सपोर्ट आहे, त्यामुळेच जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले जे काही व्हिडिओ आहेत ते पोहोचत आहेत आणि त्यामुळेच अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे खास करून मीनाताई शिंदे यांचा त्या ठिकाणी जास्त करून आभार मानतो, कारण बघा तुमचा अशा पद्धतीचा जो काही रिप्लाय असतो, अशा पद्धतीचे जी काही कमेंट्स असते त्यामुळे मला त्या ठिकाणी चांगली एक एनर्जी मिळते नवीन माहिती तुमच्यासाठी गोळा करण्यासाठी, नवनवीन त्या ठिकाणी माहिती जी ती शोधण्यासाठी. आता जर आपण पाहिलं तर बघा, मीनाताई शिंदे यांनीच कमेंट केलेली आहे, ती देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर मीनाताई तुमचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. अपेक्षा करतो तुम्हाला 7500 रुपये मिळालेले असतील म्हणून. आत्तापर्यंत जे काही 5 हप्ते वाटप झाले त्याचे 7500 रुपये तुम्हाला मिळाले असतील अशी अपेक्षा करतो. जर तुम्हाला मिळालेले असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये 7500 रुपये मिळाले म्हणून तुम्ही कमेंट करून लिहून पाठवा, म्हणजेच मला कळून जाणार आहे की तुम्हाला 7500 रुपये मिळालेले आहेत. पुढच्या हप्त्याच्या संदर्भाचे देखील अपडेट्स मी तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलवर देतच राहणार आहे. त्यासाठी कृपया करून सर्वांनी व्हिडिओ पहा. तुम्ही देखील जर आपले व्हिडिओ पाहिलेत तर तुम्हाला संपूर्ण ज्या काय अपडेट्स आहेत त्या पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण तुमचाच एक प्रश्न आहे महत्त्वाचा, तो पाहूया बघा. तर बघा, मीनाताई शिंदे यांनीच विचारलेला प्रश्न आहे. आता तुम्ही आपल्या त्या ठिकाणी एक चांगले कमेंट तुम्ही केलेली आहे चॅनलवर, त्यामुळे तुमचा जो काही प्रश्न आहे तोच आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. बहुतेक महिलांना वाटेल की आमचा प्रश्न घेतला नाही. तुमचे देखील काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या प्रश्नाचं देखील शक्य होईल तेवढ्या लवकर मी उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. तर पाहू शकता मीनाताई शिंदे यांनी विचारलेला प्रश्न आहे, महालक्ष्मी जी काही योजना आहे ती महाविकास आघाडी जर निवडून आले तर लाडकी बहीण योजना बंद होईल का, अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी मीनाताई शिंदे यांनी विचारला आहे. आणि सर्वच महिलांना तो प्रश्न आता जवळपास पडलेला असेल, कारण सर्वांना माहिती आहे महाविकास आघाडीने 3000 रुपये देण्याचे या ठिकाणी जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध केला आहे, त्यामध्ये महालक्ष्मी योजना राबवली जाणार आहे. महायुतीने 2100 रुपये ह्या ठिकाणी जाहीर केलेले आहे लाडकी बहीण योजनेचे. ठीक आहे, आता जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजना जी आहे ते लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आहे, ठीक आहे, सर्वांना मान्य आहे. त्यासोबतच जर आपण पाहिलं तर महालक्ष्मी योजना जी राबवली जाईल म्हणजेच महाविकास आघाडी जर निवडून आली तर ही योजना देखील महिलांसाठीच आहे. महिला व बालविकास विभागातर्फे दोन्ही योजना राबवल्या जातील, ही योजना देखील आणि ही योजना देखील महिला व बालविकास विभागातर्फे राबवली जाणार आहे. त्यामुळे काय होईल, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचं जे काही नाव आहे ते महालक्ष्मी योजना त्या ठिकाणी केलं जाणार आहे. म्हणजेच काय, तर मी तुम्हाला वेळोवेळी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो आहे की जे काही जाहीरनामे आपण आत्तापर्यंत पाहिलेले आहेत, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, ज्या दोन्ही ज्या आघाडी किंवा युती असेल यांच्यामार्फत जे काही जाहीरनामे आलेले आहेत त्यावरून आपल्याला एक स्पष्ट या ठिकाणी कळतं आहे की लाडकी बहीण योजना म्हणजेच आता जी लाडकी बहीण योजना आहे ती सतत सुरू राहणार आहे. निवडणुकीनंतर कुठलंही सरकार आलं, समजा महाविकास आघाडीचं आलं, महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, कुठलंही सरकार आलं तरी देखील तुमची योजना जी आहे महिलांची योजना बंद होणार नाही आहे. फक्त रकमेचा फरक आहे आणि सरकारचा फरक या ठिकाणी होणार आहे, फक्त नावाचा देखील फरक आहे. जर आपण पाहिलं तर आता तुमची लाडकी बहीण योजना आहे, हीच योजनेचं नाव चेंज करून महालक्ष्मी योजना म्हणून महाविकास आघाडी त्या ठिकाणी राबवणार आहे. ठीक आहे, आता भरपूर महिलांचा त्या ठिकाणी पुढचा प्रश्न असतो की नव्याने अर्ज भरावा लागणार आहे का, तो देखील प्रश्न महिलांनी विचारला आहे, तो देखील आपण पाहूया. बघा, तर बघा, अशा पद्धतीने महिलांचे कमेंट्स आहेत. बघा, सविताताईचा प्रश्न आहे, नंतर लक्ष्मीताईंचा देखील प्रश्न आहे. बघा, मी फॉर्मच नाही भरला, आता भरता येतो का? हां, मी पण भरला नाही. पाहू शकता बघा, अशा पद्धतीने ज्या काही भगिनी आहेत अजून देखील त्यांना फॉर्म भरण्याची इच्छा आहे, परंतु फॉर्म जे आहेत ते आता सध्या सुरू नाहीत. मी तुम्हाला सांगितलेलं होतं, फॉर्मची जी काही last date होती ती 15 ऑक्टोबर होती. 15 ऑक्टोबरनंतर आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते जे काही फॉर्म आहेत ते बंद झाले आहेत आणि चेकिंग देखील त्या फॉर्मची झालेली नाही आहे. ठीक आहे, आता नव्याने फॉर्म जे आहेत ते सुरू होणार आहेत का? तर ज्यावेळेस सरकार येईल त्यावेळेस ह्या ज्या काही योजना आहेत या योजनेच्या संदर्भात निर्णय घेतला जाईल आणि जसेच नव्याने फॉर्म सुरू होतील, लाडकी बहीण योजना असेल किंवा मग त्याचं नाव महालक्ष्मी योजना होऊ शकतं किंवा महालक्ष्मी योजना असेल, तर या योजनांचे जसेच फॉर्म सुरू होतील तसेच तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळेल. बघा, ही जी काही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला कोणीही देत नाही. तुमचे जे काही प्रश्न पडलेले, तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय योग्य पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन केलं जात असतं. तुम्हाला बघा, सरकार जर तुम्हाला पैसे देत आहे, ते पैसे जे आहेत योजनेच्या माध्यमातून जे काही पैसे तुम्हाला मिळत असतात, तर त्या संदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील, तुमचे काही डॉक्युमेंट्स नसतील तर कशा पद्धतीने तुम्हाला करता येतील या पद्धतीचं मार्गदर्शन मी तुम्हाला करत असतो. योग्य ती माहिती तुमच्यासाठी असते. ही सर्व माहिती तुमच्यासाठीच आहे, सर्व महिलांसाठी. ज्या ज्या महिलांना प्रश्न पडलेले आहेत त्या त्या महिलांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. पाहू शकता, तुम्हाला नव्याने फॉर्म भरता येतो का? तर हो, निश्चितच तुम्हाला नव्याने फॉर्म भरता येईल ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस. अजून फॉर्म सुरू झालेला नाही, कारण महाराष्ट्र राज्यात आचारसंहिता जी आहे ती सुरू आहे. आचारसंहिता सुरू असल्यामुळे नव्याने जे काही फॉर्म आहेत ते भरता येत नाही किंवा किंबहुना लाडकी बहीण योजना जी आहे ती तुर्तास स्थगित केलेली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लाडकी बहीण योजना जी आहे ती तुर्तास थांबवलेली आहे. निवडणुकीच्या नंतर, आचारसंहितेच्या नंतर जे काही सरकार येईल ते सरकार त्या ठिकाणी पुढचा निर्णय घेणार आहे. आता मी तुम्हाला एकंदरीत सांगून पण दिलेलं आहे, कुठलंही सरकार आलं म्हणजेच महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल तरी देखील महिलांसाठी पैसे वाटपाचे जे काही योजना आहेत त्या सुरूच राहणार आहेत. कारण महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजना जाहीर केली आहे, त्यामध्ये 3000 रुपये जाहीर केले आहेत. महायुतीने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे, त्यामध्ये आता जी काही रक्कम आहे ती 600 रुपयांनी वाढलेली आहे, म्हणजेच 1500 रुपयांचे आता 2100 रुपये झालेले आहेत. अशा पद्धतीने कुठलंही सरकार आलं तरी देखील लाडक्या बहिणींसाठीचे ज्या काही योजना आहेत त्या सुरूच राहणार आहेत. आता पुढची महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. तर बघा, हा देखील प्रश्न देखा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मनीषाताईंनी विचारलं आहे. बघा, मनीषा सिद्धार्थ यांनी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगत आहेत की हे पैसे वसूल करणार आहे, हे खरं आहे का? बघा, सर्वांनी लक्षात घ्या, अजूनपर्यंत असा कुठलाही ऑफिशियल अपडेट किंवा ऑफिशियल जी काही अधिकृतरित्या माहिती आहे ती आलेली नाही आहे पैसे वसूल करण्याच्या संदर्भात. ठीक आहे, जर आपण पाहिलं असेल लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत किंवा महिला आहेत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असताना देखील त्या बहिणी किंवा लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं, सरकारने अजूनपर्यंत कुठलेही आदेश दिलेले नाहीत, त्यामुळे कुठलीही जर तुम्हाला माहिती असेल पैसे वसूल करण्याच्या संदर्भात त्यावर विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीची कुठलीही माहिती अजूनपर्यंत सरकारतर्फे ऑफिशियल लेटर जे आहेत ते आलेले नाही आहेत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. महत्त्वाचे दोन कामे काय तुमच्यासाठी? पहिलं म्हणजे बघा, तुमचं आधार कार्ड लवकरात लवकर सर्वांनी लिंक करून घ्या. आधार सीडिंग जे आहे ते लवकरात लवकर करून घ्या.
हे पहिलं काम झालं. जर हे होत नसेल तर दुसरं काम करू शकता. काय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं IPPBचं अकाउंट उघडून घ्या. हे अकाउंट उघडण्यासाठी पोस्टात त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे, ते अकाउंट तुम्हाला उघडून दिलं जाईल. 24 तासात तुमचं आधार सीडिंग होऊन जाईल, म्हणजेच तुम्हाला पैसे यायला कुठली अडचण राहणार नाही. महालक्ष्मी योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, या दोन्ही योजनांसाठी तुमच्याजवळ अकाउंट असणं गरजेचं आहे आणि तुमचं जे काय अकाउंट आहे ते आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे, कारण पैसे जे आहेत ते DBTच्या माध्यमातून येत आहेत. DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तुमच्या अकाउंटला सरळ तो ट्रान्सफर होत आहे. त्यामुळे तुमचं लवकरात लवकर आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही एकतर स्वतः त्या ठिकाणी तुमचे जे काही बँक अकाउंट असेल त्यामध्ये जाऊन करू शकता किंवा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडू शकता. अशा पद्धतीची योग्य ती माहिती मी तुम्हाला देत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना याची माहिती मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.